T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
अजित पवारांनी श्रीरंग बारणेंसाठी जोरदार फटकेबाजी केली आहे. अजित पवारांनी त्यांच्या शैलीमध्ये राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना सज्जड दम दिलाय. कार्यकर्त्यांनो, गंमत जम्मतमध्ये काही करू नका, काही केलं तर लगेच कळतं, तुम्ही गंमत जम्मत केली तर तुमचा बंदोबस्त करेल, अशा शब्दात अजित पवारांनी कार्यकर्त्यांना सज्जड दम देत श्रीरंग बारणे यांच्या पाठीशी उभं राहण्याचं आवाहन देखील केलंय. मी सत्तेला हापापलेलो नाही, सत्तेत राहून विकास काम करण्यासाठी महायुतीमध्ये सहभागी झालो, असंही अजित पवारांनी स्पष्ट केलंय. ते पिंपरीमध्ये महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांच्या प्रचार सभेत बोलत होते. अजित पवार म्हणाले, माझं राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना सांगणं आहे, गंमत जम्मत करण्याचा प्रयत्न करू नका. काही गोष्टी म्हणजे गंमत जम्मत केली तर लगेच कळतात. तुम्ही गंमत जम्मत केली, मी तुमचा बंदोबस्त करेल, ती वेळ माझ्यावर येऊ देऊ नका, असा सज्जड दम अजित पवारांनी दिलाय. ते पुढे म्हणाले, मॅच फिक्सिंग करायचे नाही, इमाने इतबारे श्रीरंग बारणे यांचं काम करायचं. माझा शंभर टक्के पाठिंबा शिरूरमध्ये शिवाजीराव आढळराव पाटील आणि मावळमध्ये श्रीरंग बारणे यांनाच आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.